Friends, welcome to More sir academy. नमस्कार मित्रांनो, more sir academy या यूट्यूब चॅनलवर आणि more sir academy या ॲप्सवर मी दीपक मोरे आपलं स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या लेक्चरमध्ये आपण अभ्यासणार आहोत भौतिकशास्त्राचं मित्रांनो आपलं भौतिक राशींचे मापन ह्या प्रकरणाचं मित्रांनो आपलं आजचं जे आहे ते क्लास नंबर 3 आहे. आणि आजच्या लेक्चरमध्ये मित्रांनो आपण अभ्यासणार आहोत ते म्हणजे जे भौतिक राशी आहेत या भौतिक राशींचे अदिश राशी आहेत की सदिश राशी आहेत, त्यांचं एकक काय आहे, त्यांचे युनिट काय आहे, त्यांचा फॉर्म्युला, त्यांचं सूत्र काय आहे, ते टोटल मित्रांनो आपण आजच्या या भौतिक राशींचे मापन व त्यांचे एकके या ठिकाणी आपण अभ्यासणार आहोत. पहा मित्रांनो, आयोग जे आहे परीक्षा घेणारं जो आपलं ठिकाण आहे, ओके, परीक्षा घेणारे जे आपले आयोग असतात, हे आयोग मित्रांनो कोणत्याही का परीक्षा तुम्ही देत असते ना, पण कोणत्याही भौतिक राशींची एकके, त्यांची ती अदिश आहे की सदिश आहे, त्यांचे फॉर्म्युले हे 100% विचारत असतात. म्हणून मित्रांनो आपण आजच्या लेक्चरमध्ये भौतिक राशींची जी एककं आहेत आणि त्यांची जी सूत्र आहेत यांचा सविस्तरपणे अभ्यास करणार आहोत. ओके, तर मित्रांनो जे जे विद्यार्थी या ठिकाणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी व्हिडिओला लाईक करा, त्याचप्रमाणे चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन दाबून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा. चला तर मित्रांनो वेळ न घेता सुरुवात करूया आजच्या लेक्चरला. पहा, आपण सुरुवातीला पाहण्याआधी लक्षात घेऊया मित्रांनो, आपलं ॲप्लिकेशन आहे म्हणजे तुम्हाला जर विज्ञान विषयाची परिपूर्ण तयारी मित्रांनो या ठिकाणी करायची असेल, ओके, विज्ञान विषयाची जर मित्रांनो तुम्हाला तयारी करायची असेल तर तुम्ही गुगल प्ले स्टोअरला जाऊन, लक्षात घ्या मित्रांनो, गुगल प्ले स्टोअरला जाऊन तुमच्या मोबाईलमधनं पहा गुगल प्ले स्टोअर या ठिकाणी ओपन करा. सेकंड स्टेपला मित्रांनो तुम्ही सर्च करा त्या ठिकाणी आपला more sir academy ॲप, हा ॲप सर्च केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला असा इंटरफेस होईल. या इंटरफेसमध्ये मित्रांनो तर आपला काय करा, ॲपला इन्स्टॉल करून घ्या. ॲप इन्स्टॉल केल्यानंतर मित्रांनो थर्ड स्टेपमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, ॲप ओपन झाल्यानंतर रजिस्टर करून तुम्ही त्या ठिकाणी लॉग इन होणार आहात. काय होणार आहात, त्या ठिकाणी लॉग इन होणार आहात. ओके, चला सुरुवात करूया मित्रांनो आपल्या आजच्या पहिल्या टॉपिकला, तो म्हणजे अदिश राशी. पहा, अदिश राशी कोणत्या आहेत, ओके, त्या राशींचे एकके कोणते आहेत, ओके, त्यांची एकके म्हणजे युनिट सुद्धा या ठिकाणी आपण पाहणार आहोत. त्याचबरोबर त्यांची सूत्र काय आहे, ओके, त्यांची सूत्र ही कोणती आहेत ते आपण अभ्यासणार आहोत. त्याआधी मित्रांनो सोबत वही घ्या, नोट डाऊन करत चला की आपल्याला नेमकं कोणत्या राशींना अदिश राशी म्हणतात, त्यांची सूत्र काय आहेत आणि त्यांची एकक काय आहेत. पहा, सर्वात आधी पाहणार आहोत मित्रांनो आपण ती म्हणजे स्पीड, म्हणजे चाल. चाल म्हणजे काय त्याची आपण या प्रकारे पुन्हा या ठिकाणी डेफिनेशन पाहूया. चाल म्हणजे विद्युत आवेशाच्या, पहा म्हणजे काय, विद्युत आवेशाचा प्रवाह दर सेकंदाला लावतो, काय होतो, सेकंदाला लावतो तो दर म्हणजे मित्रांनो काय असतो, स्पीड असतो, ती चाल असते. म्हणजे एखादी वस्तू तिच्या एकक कालावधीमध्ये जे अंतर कापते, एखादी वस्तू तिच्या एकक कालावधीमध्ये जे अंतर कापते त्याला मित्रांनो म्हणतात स्पीड, त्याला म्हणतात चाल. आणि चाल ही एक काय मित्रांनो, ही अदिश राशी आहे, अदिश राशी आहे हे लक्षात घ्या. त्यानंतर याचं एकक नाही, अँपियर नाही मित्रांनो, अदिश राशीचे एकक अँपियर नाही, हे चुकीचं, हे सुद्धा चुकीचं येणार आहे, हे सुद्धा चुकीचं येणार आहे. ह्या डाट्यातला प्रॉब्लेम आहे. ओके, तर चाल जे आहे, स्पीड जे आहे, स्पीडचं एकक आहे मित्रांनो मीटर पर सेकंड. काय आहे? Metre per second. Okay, metre per second हे काय आहे या ठिकाणी चालची काय आहे SI unit काय मित्रांनो याची काय आहे एकक आहे. त्यानंतर याचं CGS म्हणजे छोट्यात छोटं मीटरचं काय होईल सेंटीमीटर. ओके, सेंटीमीटर भागीला सेकंद, कारण सेकंद मित्रांनो तो जो आहे टाइम हा MPSI मध्ये सुद्धा CGS मध्ये आणि MKS मध्ये काय असतो सेकंदच असतो. ओके, हा आलं मित्रांनो लक्षात. याचा फॉर्म्युला काय आहे? याचा फॉर्म्युला आहे मित्रांनो पहा, अंतर भागीला वेळ म्हणजेच काळ. ओके, काल, अंतर भागीला काल हे याचं काय आहे सूत्र आहे. कशाचं सूत्र आहे मित्रांनो? हे चालचं आहे म्हणजे तुमचं स्पीडचं आहे. ओके, हे कन्फर्म करून घ्या, चल काही हरकत नाही. चाल याच्यामध्ये मित्रांनो आपण पहिल्या लेक्चरमध्ये सुद्धा एक आपण कन्फर्म केलेला आहे, डोंट वरी, काही अडचण नाही, त्याच्यामध्ये तुमचं क्लिअर होऊन जाईल. पुढे पाहूया, पुढचे दाब काय मित्रांनो प्रेशर ही पुढची आपली काय आहे राशी आहे. दाब ही काय आहे मित्रांनो, प्रेशर ही काय आहे, दाब ही मित्रांनो तुमची झाली अदिश राशी. काय झाली मित्रांनो अदिश राशी. प्रत्येक ठिकाणी परीक्षेमध्ये पहा तुम्हाला मिळतीलच, कोणत्या ना कोणत्या परीक्षेमध्ये कोणत्या ना कोणती राशीचं ही कोणती राशी आहे, हिचं एकक काय आहे, हिचं सूत्र काय, ते 100% विचारलं जातं. याची व्याख्या पहा, दाब म्हणजे एका पृष्ठभागाच्या प्रति युनिट क्षेत्रफळावर लागू होणारे बल. काय म्हटलंय मित्रांनो पहा, दाब म्हणजे काय एका पृष्ठभागावर, पहा दाब म्हणजे काय एका पृष्ठभागाच्या प्रति युनिट क्षेत्रफळावर, एका युनिट प्रति क्षेत्रफळावर लागू होणारा बल. म्हणजेच आपण पहा कुऱ्हाड असते कुऱ्हाड, जेवढी आपण एखाद्या वस्तूची धार किंवा एखादा सरफेस जेवढा कमी करू, काय करू, जेवढा कमी करू तेवढा त्याच्यावर दाब निर्माण होतो जास्त मित्रांनो. त्याच्यावर जेवढी फोर्स लावू तेवढीच या ठिकाणी काय होईल तीक्ष्ण होईल आणि त्या ठिकाणी तिचा मित्रांनो काय होईल धारदार होणार आहे. म्हणजेच काय पहा, आपण जेव्हा आपली कुऱ्हाड असेल तिला एका आपण लोहाराकडे जाऊन तिला तीक्ष्ण करत असतो, म्हणजेच काय तिचा सरफेस कमी करत असतो. मग प्रति युनिट सरफेस, सरफेस मीन्स क्षेत्रफळ, त्या क्षेत्रफळावर लावलेलं जे बल आहे ते म्हणजे त्याच्यावर निर्माण होणारा दाब आहे. याचा सविस्तर लेक्चर मित्रांनो आपण प्रेशर या टॉपिकमध्ये अभ्यासणार आहोत, पण आपल्याला आजच्या टॉपिकमध्ये काय अभ्यासायचं आहे, अदिश राशी कोणत्या, त्यांची एकक कोणती आणि त्यांची सूत्र कोणती, आणि त्याचबरोबर त्यांची व्याख्या सुद्धा पाहणार आहोत. पहा याचं SI एकक आहे मित्रांनो पास्कल. ओके, काय आहे PA म्हणजेच पास्कल. ओके, पास्कल या शास्त्रज्ञांच्या नावावर मित्रांनो त्याला काय मिळाली आहे, हे SI unit मिळालेलं आहे. ओके, त्यानंतर याचं CGS unit आहे डाईन प्रति चौरस मीटर म्हणजे डाईन सेंटीमीटर स्क्वेअर.
काय आहे? Dyne centimetre square. हे याचं काय मित्रांनो, याचं CGS unit आहे. ओके, याचा फॉर्म्युला जर पाहिला काय आहे? Pressure is equal to F upon A, म्हणजे काय आहे? दाब बरोबर काय असणार आहे? त्याच्यावर लागलेलं बल, त्याच्यावर लागलेलं बल आणि त्याचा असणारा एरिया यांचा मित्रांनो भागाकार जो येतो तो भागाकार म्हणजे आपल्याला मिळणार आहे त्या ठिकाणी दाब. काय मिळणार आहे? दाब मिळणार आहे, प्रेशर मिळणार आहे. ओके, पी फॉर काय? दाब, एफ फॉर फोर्स आणि ए फॉर एरिया म्हणजेच क्षेत्रफळ. ओके, चला टेन्शन घेऊ नका, काही टेन्शन नाही तुम्हाला, फक्त इथे युनिट, त्यानंतर मित्रांनो त्याची फॉर्म्युलेस या ठिकाणी लक्षात घ्यायचे आहेत. प्रत्येक राशींचा मित्रांनो आपण स्वतंत्र ज्यावेळेस अभ्यास करणार आहोत त्याची टोटल डिटेल्स तुम्हाला मिळणार आहे, परंतु हे परीक्षेच्या दृष्टिकोनाने आणि तुमच्या लक्षात राहावं म्हणून या ठिकाणी जो आपली सिक्वेन्स आहे त्याच्यामध्ये हे घेणं गरजेचं आहे. ओके, त्यानंतर पुढे पहा, पुढची दिले मित्रांनो राशी आपल्याला ऊर्जा. ओके, ऊर्जा ही काय मित्रांनो, ही सुद्धा एक अदिश राशी आहे. काय आहे ही? अदिश राशी आहे. कोणाला म्हणतात ऊर्जा? ऊर्जा म्हणजेच काय मित्रांनो, ऊर्जा म्हणजे कोणत्याही प्रणालीमध्ये कार्य करण्याची क्षमता, म्हणजे वस्तूची किंवा व्यक्तीची कार्य करण्याची क्षमता म्हणजे कार्य होय. ओके, सॉरी, व्यक्तीची कार्य करण्याची क्षमता म्हणजे ऊर्जा होय. म्हणजेच या ठिकाणी मित्रांनो काय होय, या ठिकाणी एनर्जी होय. काय होय? एनर्जी. ऊर्जा म्हणजे कोणत्याही प्रणालीमध्ये कार्य, कोणत्याही प्रणाली असेल, कोणत्याही ठिकाणी असेल, तिथं तुमची कार्य करण्याची क्षमता म्हणजेच काय असणार आहे मित्रांनो, एनर्जी असणार आहे, ऊर्जा असणार आहे. काय ऊर्जेचं एकक? तर ऊर्जेचं एकक मित्रांनो पहा, SI पद्धतीमध्ये जूल आहे. जूल आहे, काय आहे? जूल, जो जेने दाखवतात. जूल या शास्त्रज्ञांच्या स्मरणार्थ मित्रांनो ते नाव देण्यात आलेलं आहे. ओके, त्यानंतर CGS एकक आहे त्याचं अर्ग. काय दिलेला आहे? अर्ग दिलेला आहे. आणि त्याचा फॉर्म्युला आहे मित्रांनो पहा, एनर्जीचा जो फॉर्म्युला आहे तो काय आहे? 1/2 mv square. काय दिलाय? 1/mv square. Okay, EK म्हणजे काय म्हटलंय? के फॉर कायनेटिक एनर्जी जूलसाठी, एम म्हणजे त्याचं द्रव्यमान म्हणजे केजी मध्ये, आणि व्ही म्हणजे काय मित्रांनो त्याचा यू म्हणजे वेग असणार आहे मीटर पर सेकंड मध्ये. ओके, तर त्याचा फॉर्म्युला या ठिकाणी लक्षात घ्यायचा आहे. ओके, चला, ओके चल, हरकत नाही. यानंतर पुढे पुढे झालं मित्रांनो पहा, पुढचा जो तुमचा येतो ते म्हणजे कार्य. कार्य म्हणजे काय? वर्क. ओके, बलाच्या प्रभावाने, कशाच्या प्रभावाने? बलाच्या प्रभावाने वस्तूची स्थिती बदलल्यास किंवा वस्तूची हालचाल करत असेल तर बलाने केलेल्या हालचालीला कार्य असे म्हणतात. म्हणजेच मित्रांनो पहा, जर का आधी तुम्हाला फॉर्म्युला सांगतो मग तुमच्या या ठिकाणी लक्षात येईल. ओके, कार्याचं एकक सुद्धा जूल आहे आणि CGS मध्ये मित्रांनो अर्ग आहे. काय आहे? अर्ग आहे. ओके, तर या ठिकाणी तुम्हाला काय लक्षात ठेवायचं आहे, याचा फॉर्म्युला आहे मित्रांनो पहा, F is equal to FD. काय आहे? F is equal W is equal to F into S असतं. काय असते या ठिकाणी?
वर्क is equal to काय असतं मित्रांनो? Work is equal to F into S. Okay, मग सर एस काय असतो? एस म्हणजे मित्रांनो डिस्प्लेसमेंटसाठी वापरला जातो, म्हणजेच विस्थापनासाठी वापरला जातो. एखाद्या वस्तूचं पहा, वर्क म्हणजे काय? बल गुणिला विस्थापन. काय असते? विस्थापन असते मित्रांनो. ओके, हे याचा फॉर्म्युला आहे. W is equal to F into S हा याचा फॉर्म्युला आहे. पहा, आता ही वस्तू आहे, या वस्तूला काय केलं, किती कार्य घडलं आहे हे जर मला काढायचं असेल तर मी याच्यावर काय लावली, आधी फोर्स लावली. फोर्स लावल्यानंतर तिला एका पर्टिक्युलर डिस्टन्सवर ठेवलं. मग इथून इथपर्यंत येण्यासाठी, इथून इथपर्यंत येण्यासाठी मी जे फोर्स लावलं, जेवढं त्याच्यामधलं डिस्प्लेसमेंट झालं यांचा गुणाकार, ओके, बल आणि विस्थापन. ओके, काय म्हटलंय? बल आणि विस्थापन यांचा गुणाकार म्हणजेच कार्य होय. ओके, तर तुम्हाला याच्यात सांगून देतो पहा, जर आपण याच्यावर 10 न्यूटन एवढी फोर्स लावली आणि 5 मीटर एवढं अंतर काय केलं आपण ट्रॅव्हल केलं, ओके, डिस्प्लेटेड केलं, तर या ठिकाणी आपल्याला 50 जूल एवढं वर्क आपण याच्यावर केलं. किती काम केलं मित्रांनो आपण? 50 जूल वर्क झाला असं या ठिकाणी म्हटलं जातं. तसंच आपण वर्क या चॅप्टरमध्ये याची संपूर्ण माहिती अजून घेणारच आहोत. ओके, चला पुढे पुढे पाहूया. पुढचा आहे मित्रांनो टेम्परेचर, तापमान. तापमान ही सुद्धा एक काय आहे? अदिश राशी आहे. काय मित्रांनो, ही अदिश राशी आहे. तापमान म्हणजे पदार्थांच्या कणांमध्ये झालेल्या उष्णतेच्या पातळीचे मापन. जो पदार्थ असतो त्या पदार्थाला जी उष्णता दिली जाते, ती उष्णता दिल्यानंतर त्या पदार्थाच्या पातळीचं जी मापन केलं जातं, त्या कणांचं जे मापन केलं जातं, जे कण या ठिकाणी तापवले जातात त्याला म्हटलं जातं मित्रांनो टेम्परेचर, त्याला म्हणतात तापमान. ओके, तापमानाचं एकक आहे केल्विन. काय मित्रांनो? केल्विन. पहिल्या लेक्चरमध्ये जर तुम्ही पहा, आपलं न्यूमरिकल्स जेव्हा आपण अभ्यासलेला आहे, न्यूमरिकल्स मध्ये तुम्हाला तापमानाची 3 एककं दिसून येतील, केल्विन, त्यानंतर मित्रांनो फेरेनहाइट आणि सेल्सिअस. ओके, तर फेरेनहाइट, सेल्सिअस आणि केल्विन हे काय आहेत? केल्विनचा जर विचार केला मित्रांनो, ओके, केल्विनचा जर विचार केला तर केल्विन ही मित्रांनो फेरेनहाइटचा जर विचार केला, फेरेनहाइट या ठिकाणी वैद्यकीय शास्त्रामध्ये त्याचं युनिट मानलं जातं तापमानाचं, सेल्सिअस हे व्यवहारामध्ये मानलं जातं. आणि मित्रांनो लक्षात घ्या, जे आपलं या ठिकाणी हे आहे केल्विन जे आहे, केल्विन हे मित्रांनो कशामध्ये मानलं जातं? तर केल्विन हे मित्रांनो तापमानाचं एकक मानलं जातं, केल्विन एकक मानलं जातं. त्यानंतर सेल्सिअस व्यवहारामध्ये मानलं जातं आणि फॅरेनहाइट मित्रांनो वैद्यकीय शास्त्रातलं एकक मानलं जातं. ओके, जे आपले फिवर मोजले जातात, ओके, आपण दवाखान्यात जातो तेव्हा जो 98 99 जो आपला ताप भरतो, 102 ताप भरतो, तो असतो मित्रांनो फॅरेनहाइटमध्ये असतो. कशामध्ये? फॅरेनहाइटमध्ये. ओके, म्हणून केल्विन हे तापमानाचं एकक येतं, सीजीएस मध्ये केल्विनच म्हटलं जातं. ओके, चला हरकत नाही. सेल्सिअस ओके हे तुम्हाला मी सांगितलं आहे. ओके, त्यानंतर पुढे जाऊया. पुढे पहा मित्रांनो, पुढचं आहे तुमचं द्रव्यमान म्हणजेच मास. द्रव्यमानाला दुसरा शब्द आहे वस्तुमान. काय आहे? वस्तुमान.
मासलाच काय म्हणतात? वस्तुमान. ही सुद्धा एक काय आहे? अदिश राशी आहे. काय मित्रांनो, ही अदिश राशी आहे. द्रव्यमान म्हणजे वस्तूमधील पदार्थाचे मापन, म्हणजे एक वस्तूमधला असणारा द्रव्याचा संचय म्हणजेच वस्तुमान होय. काय सांगतो? वस्तूमध्ये असणारा द्रव्याचा संचय म्हणजेच काय असतो मित्रांनो तुमचा या ठिकाणी वस्तुमान असते, हे लक्षात घ्यायचं. आता ही वस्तू आहे, ही वस्तू काय आहे? हिच्यामध्ये असणारा जो द्रव्याचा संचय आहे, जो द्रव्याचा संच आहे तो द्रव्याचा संच म्हणजेच मास होय, म्हणजेच वस्तुमान होय. ही एक राशी आहे. ओके, याचं एकक मित्रांनो किलोग्रॅम आणि मध्ये ग्रॅम आहे. ओके, केजी आणि जी या ठिकाणी तुमच्या लक्षात येईल. हा याचं काय मित्रांनो एकक आहे. याचा फॉर्म्युला येईल मित्रांनो, हा कोर्स आहे. ओके, हा या ठिकाणी लक्षात घ्यायचा नाही, हा फॉर्म्युला या ठिकाणी लक्षात घ्यायचा आहे. ओके, त्यानंतर पुढे पहा, पुढचा आहे प्रवाहाची तीव्रता म्हणजेच इलेक्ट्रिक करंट. काय आहे? Electric current. Electric current काय आहे पहा, विद्युत प्रवाहाची तीव्रता म्हणजे संवाहकाच्या दिलेल्या बिंदूमधील प्रति युनिट वेळेत प्रवाहित होणाऱ्या विद्युत आवेशाचे प्रमाण होय. या ठिकाणी फक्त तुम्ही डेफिनेशन याचं आपण जेव्हा इलेक्ट्रिक करंट हे चॅप्टर त्या ठिकाणी तुम्हाला त्याचं पूर्ण स्पष्टीकरण मिळेल. याचं युनिट आहे मित्रांनो याचं अँपियर आणि CGS मध्ये स्टॅट अँपियर या ठिकाणी याचं युनिट मानलं जातं. ओके, या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे. त्यानंतर पुढे पहा, पुढचा दिला मित्रांनो परिभ्रमण गती म्हणजे अँग्युलर स्पीड. काय आहे? अँग्युलर स्पीड ही सुद्धा काय आहे? अदिश राशी आहे. काय मित्रांनो, ही सुद्धा अदिश राशी आहे. परिभ्रमण गती म्हणजे कोणत्याही वस्तूच्या परिभ्रमणाचा वेगाचे परिणाम म्हणजेच वस्तू एकक वेळेत किती कोनात्मक अंतर व्यापते, एखादी वस्तू तिच्या वेळेत किती कोनात्मक अंतर व्यापते ते मेजर केलं जातं आणि त्यालाच म्हटलं जातं त्याची परिभ्रमण गती या ठिकाणी म्हटलं जातं. ओके, हिचं एकक आहे मित्रांनो SI मध्ये रेडियन पर सेकंड म्हणजे रेडियन प्रति सेकंड म्हणजे rad upon S, rad per second हे याचं काय आहे? युनिट आहे. ओके, चला कळायला मित्रांनो, पटापट कळवत चला, व्हिडिओला लाईक करत चला, कमेंट करत चला, आवडत असेल येस ऑर नो म्हणत चला. ओके, चला वळूया पुढील लेक्चर पुढच्या टॉपिककडे. पुढचा टॉपिक आहे मित्रांनो पहा, इतर परिणाम आणि त्यांची सूत्र जर आपण पाहिलं तर जसं करंट आहे, करंट म्हणजेच काय? विद्युत धारा. ओके, विद्युत धारा याचं एकक आहे मित्रांनो, सूत्र आहे मित्रांनो I is equal to Q upon T. Okay, याचं एकक येतं मित्रांनो अँपियर. त्यानंतर प्रेशर आहे, दाब आहे. काय आहे? दाब. दाबाचा फॉर्म्युला आहे P is equal to F upon A जो आपण पाहिला. याचं एकक येतं मित्रांनो पास्कल. काय येतं? पास्कल. त्यानंतर गतीज ऊर्जा म्हणजे कायनेटिक एनर्जी. हे कायनेटिक एनर्जीचं सूत्र आहे मित्रांनो 1/2 mv square. हे कायनेटिक एनर्जी म्हणजे गतीज ऊर्जेचं सूत्र आहे, त्याचं एकक मित्रांनो जूल मध्ये जातं. त्यानंतर स्थितीज ऊर्जा म्हणजे पोटेन्शियल एनर्जी. पोटेन्शियल एनर्जीचं येतं मित्रांनो MGH. काय आहे? MGH हे याचं काय आहे? सूत्र आहे, याचं युनिट सुद्धा जूल मध्ये जातं. त्यानंतर वर्क, वर्कचं आपण चालूच पाहिलं, W is equal to D for काय मित्रांनो, एस सुद्धा केला जातो काही ठिकाणी, ते सुद्धा लक्षात घ्यायचं आहे. ओके, हा कॉस थिटा कसा येतो तो आपण प्रकरणामध्ये पाहणार आहोत. ओके, इथे गोंधळून जाऊ नका. म्हणून W is equal to F into F2 into म्हणजे काय, एफ गुणिला एस किंवा एफ गुणिला डी म्हणजेच विस्थापन, याचं एकक सुद्धा जूलच आहे. ओके, त्यानंतर मित्रांनो तापमानाचं एकक आहे केल्विन. ओके, त्यानंतर आहे त्याचं युनिट केल्विन. ओके, त्याचं सूत्र काय, T K is equal to म्हणजेच काय पहा, तुम्हाला त्याच्यामध्ये न्यूमरिकल्स मध्ये समजून दिलेलं आहे, तिथे तुमच्या पूर्ण लक्षात येईल. या ठिकाणी ही कशाची व्हॅल्यू आहे मित्रांनो, केल्विनची व्हॅल्यू आहे 273.15 किंवा 273 आपण याला मानलं जातं. ओके, कळालं. आणि पुढचे मित्रांनो द्रव्यमान म्हणजेच मास, मासचा आहे F is equal to M A. Okay, M A म्हणजेच काय, एम या ठिकाणी मास आहे आणि ए म्हणजे एक्सेलरेशन. ओके, त्यानंतर मित्रांनो याचं युनिट येतो किलोग्रॅम. काय येतं, किलोग्रॅम हे याचं युनिट आहे. ओके, व्यवस्थित समजून घ्यायचंय, नोट डाऊन करून घ्यायचंय मित्रांनो. ओके, नोट डाऊन केल्याशिवाय तुम्हाला लक्षात येणार नाही, म्हणून प्रत्येक राशी आणि प्रत्येक युनिट हे खूप महत्त्वपूर्ण असणार आहे. ओके, चला यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहोत ते म्हणजे काय, तर सदिश राशीकडे जाण्याआधी मित्रांनो ज्या विद्यार्थ्यांनी अजून आपला more sir academy हा ॲप जर इन्स्टॉल केला नसेल तो करून घ्यायचा आहे. फटक्यात कसा करायचा आहे तो मी पहिले सुरुवातीला सांगितलाच आहे. ओके, तर यानंतर वळणार आहोत आपण सदिश राशींकडे. कोणाकडे, सदिश राशी. सदिश राशी ती असते मित्रांनो, तिला व्यक्त करण्यासाठी परिमाण आणि दिशा दोघांची आवश्यकता असते. काय असते मित्रांनो, परिमाण आणि दिशा या दोघांची आवश्यकता तिला असते. जसं की या ठिकाणी पहा, पहिली राशी आहे वेग म्हणजे व्हॅलॉसिटी. कोणत्याही वस्तूचे एका विशिष्ट दिशा आणि प्रमाणात केलेली जी काही हालचाल आहे किंवा त्याने केलेलं जे काही मित्रांनो या ठिकाणी अंतर जे कापलेलं असेल, एखाद्या वस्तूने एकक कालावधीमध्ये एका विशिष्ट दिशेने कापलेलं अंतर म्हणजेच वेग होय, हे आपण या ठिकाणी अभ्यासलेलं आहे. ओके, याचं एकक जे आहे मित्रांनो मीटर पर सेकंद आहे. ओके, मीटर पर सेकंद आहे, मीटर पर सेकंद आहे. सेंटीमीटर काय आहे, सेंटीमीटर प्रति सेकंद, कशामध्ये, CGS मध्ये. आणि कोणत्याही सदिश राशीला व्यक्त करण्यासाठी मित्रांनो तिच्या डोक्यावर ॲरो दिला जातो. काय दिला जातो, ॲरो दिला जातो. जसं की पहा, की आता सदिश राशी असेल, आता याला मी मीटर पर सेकंद जर केलं, पहा मीटर पर सेकंद आणि याच्या डोक्यावर ॲरो दिला जाईल. काय दिला जाईल, ॲरो दिला जाईल, कारण ती दिशा या ठिकाणी महत्वाची असते, तिला दिशेची आवश्यकता असते, म्हणून प्रत्येक सदिश राशीच्या डोक्यावर ॲरो दिला जातो, हे लक्षात घ्या. ते मित्रांनो अदिश राशीच्या डोक्यावर दिला जात नाही, हे लक्षात घ्या. ओके, हा वेगाचं सूत्र मित्रांनो काय आहे, V is equal to D upon T. D for या ठिकाणी डिस्टन्स आहे. ओके, काय आहे, डिस्टन्स म्हणजेच काय, अंतर. ओके, अंतर भागीला काल हे कशाचं आहे, वेगाचं सूत्र आहे, हे लक्षात घ्या. ओके, जिथे वेग म्हणजे काय सांगितलं आहे, त्वरण मध्ये होणारा बदल, वेगामध्ये होणाऱ्या बदलाला त्वरण असे म्हणतात. काय म्हणतात? त्वरण असे म्हणतात. वेगात होणारा बदल. मित्रांनो पहा, तुम्ही मोटरसायकल चालवली असेल, त्या ठिकाणी म्हटलं जातं पहा, एक्सलेटर द्या, एक्सलेटर द्या. एक्सलेटर म्हणजेच काय? त्याला एक्सलेटर म्हणजे एक्सेलरेशन त्याच्यामध्ये आपण करतो. म्हणजेच काय, सुरुवातीला गाडी आपली 2-5 जे आहे स्पीडने असणार आहे, 10च्या स्पीडने असणार आहे, नंतर 20च्या, नंतर 30च्या, 40, 50, म्हणजे तिच्या वेगात काय होतोय, बदल होतोय, म्हणजे ती एक्सेलरेट होते मित्रांनो. काय होते? एक्सेलरेट होते. म्हणून जी राशी, ओके, जे आहे त्वरण, त्वरण म्हणजे प्रवेग, प्रवेग म्हणजे काय, वेगात जो बदल होत असतो त्या वेगातल्या होणारा बदलालाच काय म्हणतात, त्वरण असे म्हणतात. काय म्हणतात? त्वरण असे म्हणतात. आणि त्वरणचं SI unit आहे मित्रांनो मीटर पर सेकंड. काय आहे? मीटर पर सेकंद आहे. ओके, आणि CGS मध्ये सेंटीमीटर पर सेकंड स्क्वेअर. काय आहे? सेंटीमीटर प्रति सेकंद वर्ग असं याचं काय आहे, एकक आहे. ओके, हा, इथे याचा जर मित्रांनो तुम्ही सूत्र जर विचारलं तर काय आहे, A is equal to काय होणार आहे, V into T. Okay, हा, वेगात होणारा बदल V into T. येतंय लक्षात? V into T, sorry, V is equal to A is equal to V upon T, म्हणजे त्वरण बरोबर वेग भागीला टाइम, हे याचं काय आहे मित्रांनो, सूत्र आहे. ओके, हा, चला काय हरकत नाही, गोंधळून जाऊ नका. पुढचा आहे मित्रांनो, पुढची राशी ती म्हणजे फोर्स, म्हणजेच बल. ओके, बल कोणाला म्हणतात तर पहा, वस्तूवर लागू होणारा धक्का किंवा आकर्षण जो त्या वस्तूच्या संवेगात बदल घडवतो. काय म्हटलेलं आहे फोर्स, की वस्तूवर लागू होणारा एखादा धक्का असेल, म्हणजे त्याला केलेलं पुशअप असेल किंवा त्याला केलेलं अट्रॅक्शन असेल किंवा खेचलेलं असेल, त्या खेचलेल्या वस्तूच्या संवेगात जो बदल होतो, त्याच्या मोमेंटम मध्ये जो बदल होतो त्याला बल असे म्हणतात. फॉर एक्झाम्पल, आता ही वस्तू आहे, ही वस्तू मित्रांनो आता काय होते, पडते. पडल्यामुळे म्हणजे ते ग्रॅव्हिटेशनल फोर्समुळे काय झाली, अट्रॅक्ट झाली. काय झाली मित्रांनो, ग्रॅव्हिटेशनल फोर्समुळे ते अट्रॅक्ट झाली, म्हणजेच काय झालं, तिच्यामध्ये आकर्षण झालं. अशा आकर्षणानुसार ज्या वस्तूची जे काय संवेगात बदल होतो, त्या वस्तूच्या संवेगामध्ये तिच्या मोमेंटममध्ये जो बदल होतो त्याला फोर्स असे म्हणतात. म्हणून फोर्स ही काय मित्रांनो, सदिश राशी आहे. काय आहे? सदिश राशी आहे. आणि हिचं एकक आहे मित्रांनो न्यूटन. न्यूटन या शास्त्रज्ञांच्या स्मरणार्थ तिला दिलेला आहे न्यूटन. एक न्यूटन म्हणजे मित्रांनो 1 kilogram metre per second square असते आणि त्याचं CGS unit आहे मित्रांनो डायन. ओके, तुम्हाला इथे फक्त काय समजायचं आहे, त्याचं युनिट आहे युनिट, ओके, न्यूटन आहे SI मध्ये आणि CGS मध्ये डाईन आहे, या ठिकाणी तुम्हाला समजायचं आहे. यांचं डेरिवेशन त्याच पद्धतीने मित्रांनो, एक डाईन म्हणजे किती, एक न्यूटन म्हणजे किती, याचा सेपरेटली तुम्हाला अभ्यास करायला मिळणार आहे, त्याचं सेपरेट लेक्चर तुम्हाला मिळणार आहे, याबद्दल चिंता करू नका. ह्या लेक्चरमध्ये फक्त आपल्याला एवढंच समजायचं आहे, आदिश राशी कोणत्या, सदिश राशी कोणत्या, त्यांची एकक कोणती आणि त्यांची सूत्र कोणती. ओके, चला तर याचं सूत्र आहे मित्रांनो force is equal to M गुणिला ए, म्हणजेच काय मित्रांनो, बल बरोबर वस्तुमान गुणिला त्वरण होईल. ओके, वस्तुमान गुणिला त्वरण होते, याला म्हणतात मित्रांनो. ओके, चला पुढची राशी पाहूया. पुढची राशी मित्रांनो विस्थापन म्हणजे डिस्प्लेसमेंट. डिस्प्लेसमेंट म्हणजेच विस्थापन. विस्थापन आणि वस्तुमान दोघेही वेगळे आहेत. वस्तुमान अदिश राशी आहे तर विस्थापन ही सदिश राशी आहे. कारण पहा, वस्तूची प्रारंभिक स्थिती आणि अंतिम स्थितीमधील सरळ रेषेतले अंतर म्हणजे विस्थापन. आपण पाहिलंच आहे, न्यूमरिकल्स मध्ये पाहिलं. त्यानंतर मित्रांनो आपला जो मोशन आहे, गती आहे, या प्रकरणामध्ये सुद्धा याचा सविस्तर अभ्यास आपण केलेला आहे. ओके, तर SI unit याचं काय मित्रांनो मीटर आहे आणि CGS unit याचं सेंटीमीटर आहे. काय आहे? सेंटीमीटर. याचा फॉर्म्युला नाही, हा नाही. या ठिकाणी एस विस्थापन जे आहे ते विस्तार ज्यावेळेस आपण ते घेऊ विस्थापन त्याच्यामध्ये समजेल, पण तात्पुरता या ठिकाणी लक्षात घ्या. काय म्हटलं, UT plus 1/2 हे या ठिकाणी बसत नाही, याचं डेरिव्हेशन मोठं आहे, हे येतं पण याचं डेरिव्हेशन मोठं आहे, फक्त तुम्हाला युनिट लक्षात ठेवायचे मित्रांनो या ठिकाणी. ओके, चला यानंतर पुढे पाहूया. पुढे दिलं मित्रांनो पुढची राशी ती म्हणजे संवेग म्हणजेच मोमेंटम. मोमेंटम म्हणजेच काय, वस्तूचे संवेग म्हणजे तिच्या द्रव्यमान आणि वेगाचा गुणाकार होईल. तिचा द्रव्यमान आणि त्याच्यातला संवेग म्हणजे त्याच्यातला वेग यांचा गुणाकार म्हणजेच काय असतो मित्रांनो या ठिकाणी, त्या ठिकाणी मोमेंटम असतो. म्हणजे पहा पी फॉर मोमेंटम म्हणजे संवेग. या ठिकाणी काय म्हटलंय, द्रव्यमान म्हणजे वस्तुमान. ओके, वस्तुमान गुणिला वेग, वस्तुमान गुणिला वेग म्हणजे तुमचा काय असतो मित्रांनो, संवेग असतो. संवेग मध्ये काय असतं मित्रांनो, वस्तूच्या सुरुवातीचा, वस्तूच्या आघात होण्याचा सुरुवातीचा वेग आणि वस्तूच्या आघात होण्यानंतरचा वेग, पूर्वीचा म्हणजे आधीचा आणि नंतरचा जो वेग असतो हा नेहमी समान असतो. मोमेंटम या चॅप्टरमध्ये आपण त्याची सविस्तर माहिती घेऊया. ओके, चला सर्व राशी आपण पाहणार आहोत स्टेप बाय स्टेप, याबद्दल काही टेन्शन नाही. तुम्हाला फक्त लक्षात ठेवायचंय ही सदिश आहे की अदिश, ही आहे सदिश राशी. ओके, ही आहे सदिश राशी. युनिट आहे मित्रांनो ठिकाणी किलोग्रॅम मीटर प्रति सेकंद आणि CGS मध्ये आहे ग्राम सेंटीमीटर प्रति सेकंद. ओके, हे या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे, हे लक्षात घ्यायचे त्यांची युनिट आणि मित्रांनो त्यांच्या फॉर्म्युले. ओके, नेक्स्ट पुढचा आहे मित्रांनो पहा, पुढची राशी आहे तुम्हाला विद्युत क्षेत्र, इलेक्ट्रिक फील्ड. काय आहे? Electric field. Okay, म्हणजे चुंबकीय क्षेत्र, आपलं विद्युत क्षेत्र आणि विद्युत धारा दोघेही वेगळे आहेत. हा, विद्युत क्षेत्र वेगळं आणि विद्युत धारा वेगळं. विद्युत धारा ही अदिश राशी आहे आणि विद्युत क्षेत्र ही सदिश राशी आहे. ही कोणती राशी मित्रांनो? ही सदिश राशी आहे. कोणती राशी आहे? सदिश. एखादा आवेशाच्या आजूबाजूला असलेलं क्षेत्र जिथे अन्य आवेशांवर बल टाकू शकते तिला त्या ठिकाणी विद्युत क्षेत्र असे म्हणतात. ओके, हा याचं युनिट पहा काय आहे, SI मध्ये व्होल्ट प्रति मीटर आणि CGS मध्ये ओस्टेड, म्हणजे ओस्टेड बरोबर काय, 10⁻³ ampere metre हे असं असणार आहे. ओके, पटापट नोट डाऊन करून घ्या मित्रांनो. फॉर्म्युला आहे तुमच्या समोर या ठिकाणी. विद्युत क्षेत्र बरोबर काय असणार आहे? फोर्स म्हणजे बल आणि क्यू म्हणजे या ठिकाणी आवेश असणार आहे, म्हणजेच त्याचं काय असणार आहे? प्रभार असणार आहे. आवेश म्हणजे प्रभार. ओके, चला हा पुढे पाहूया. पुढचा आहे मित्रांनो या ठिकाणी चुंबकीय क्षेत्र म्हणजे मॅग्नेटिक फील्ड. मॅग्नेटिक फील्ड ही सुद्धा काय आहे? सदिश राशी आहे. काय आहे ही? सदिश राशी आहे. कोणती राशी आहे? सदिश राशी आहे. जपान हे क्षेत्र जिथे उपस्थित असलेल्या चुंबकीय ध्रुवांना आकर्षित किंवा रिपल म्हणजे त्याला अट्रॅक्शन किंवा रिपल्शन करण्याचं काम, म्हणजे आकर्षित करण्याचं किंवा प्रतिकर्षण करण्याचं काय असते मित्रांनो, याच्यामध्ये जी फोर्स असते, जे घटक याच्यामध्ये असतो आकर्षित करण्याचा, ते चुंबकीय क्षेत्र म्हणून ओळखलं जातं. याचं SI unit आहे मित्रांनो टेस्ला. काय आहे? टेस्ला याचं युनिट आहे. त्यानंतर CGS मध्ये याचं आहे या ठिकाणी गॉस. काय आहे? गॉस आहे. त्यांचं प्रमाण सुद्धा तुम्हाला या ठिकाणी दिलेलं आहे. चुंबकीय क्षेत्र. ओके, प्रत्येक राशी अभ्यासताना मित्रांनो तुम्हाला याचा सविस्तर अभ्यास करायला मिळेल, don't worry. Okay, याबद्दल अडचण नाही. पण हा मित्रांनो नोट डाऊन केल्याशिवाय तुम्हाला परीक्षेमध्ये यांची एकक, यांची राशी, यांची सूत्र विचारली तर जमली पाहिजे. कारण मित्रांनो आताच मागे प्रश्न विचारला होता, कार्य म्हणजे काय, कार्य म्हणजे कोणाचा कार्य म्हणजे पुढीलपैकी कोणाचा गुणाकार होईल. तर कार्य म्हणजे मित्रांनो विस्थापन आणि कशाचं सांगितलं आपण, बलचा. ओके, विस्थापन आणि बल यांचा गुणाकार म्हणजेच कार्य होय. या अशा पद्धतीच्याच प्रश्नांसाठी मित्रांनो तुम्हाला हे युनिट आणि त्यांची फॉर्म्युले, एकके आणि सूत्र या ठिकाणी म्हणून सेपरेट व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी देतोय. पटापट त्यांना नोट डाऊन करणं गरजेचं आहे. प्रश्न जाता कमान हे मेरिट प्रश्न असणार आहे. यानंतर पुढे पहा, पुढे दिलाय मित्रांनो आपल्याला कोणात्मक संवेग. कोणीय संवेग म्हणजे वस्तूच्या गुणांची मात्रात्मक मापन होय. ओके, कोणतं मापन होय? गुणांची मात्रा. जसं याचं एकक आहे किलोग्रॅम मीटर प्रति सेकंद. ओके, किलोग्रॅम मीटर वर्ग प्रति सेकंद हे याचं युनिट आहे या ठिकाणी. ओके, चला यानंतर पुढचा असणार आहे मित्रांनो तुमचं जे आता तुम्हाला डायरेक्टली सर्वे ज्या ओव्हरऑल दिलेले आहेत त्यांचं मित्रांनो तुम्ही नोट डाऊन करू शकता, व्यवस्थित लक्षात घेऊ शकता. बऱ्याच राशी मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी या एका कशामध्ये दिलेल्या आहेत, एका तक्त्यामध्ये तुम्हाला करून दिलेल्या आहेत, ते समजून घ्यायचे. व्हिडिओ पॉज करून मी थोडं बाजूला होतो. ओके, व्हिडिओ पॉज करून या ठिकाणी तुम्ही हे नोट डाऊन करून घ्यायचे आहे. ओके, चला यानंतर पुढे अजून तुम्हाला दिले आहे तेही तुम्ही लक्षात घेऊन घ्या. यानंतर मित्रांनो पहा, SI आणि CGS प्रणालीमध्ये बदल करण्यासाठी काही रूपांतर सूत्रांचा वापर करावा लागतो. उदाहरणार्थ पहा, 1 न्यूटन बरोबर काय असतो मित्रांनो, 10चा 5वा डाईल, आणि 1 मीटर बरोबर काय असतो मित्रांनो, 10चा वर्ग सेंटीमीटर आणि 1 किलोग्रॅम म्हणजे मित्रांनो 10चा तिसरा घात ग्राम. असं या ठिकाणी काय असतं मित्रांनो, SI आणि CGS प्रणालीमध्ये बदल करायचा असेल तर त्यावेळी त्यांचे मी तुम्हाला सांगितलंय, पहिल्या चॅप्टरमध्ये आपण पाहिलंय MKS म्हणजे काय आणि CGS म्हणजे काय, त्यांची मापं प्रमाणित केलेली असतात. त्या मापं प्रमाणित करत असताना मित्रांनो हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. ओके, हे उदाहरण म्हणून तुम्हाला दिलंय. SI आणि CGS प्रणालीमध्ये जर आपल्याला बदल करायचा असेल, त्या सूत्रांना या ठिकाणी समजून घ्यायचं असेल तर या ठिकाणी ते करावं लागतं. ओके, हा, तर मित्रांनो अशा पद्धतीने आपण आजच्या ह्या लेक्चरमध्ये ज्या आदिश राशी आणि सदिश राशी आहेत, ओके, कोणत्या आहेत ते आपण पाहिलं. ओके, आजच्या लेक्चरमध्ये आपण काय काय पाहिलं मित्रांनो, आधी याचा ओव्हरऑल करूया. भौतिक राशींचे मापनमध्ये आपण आदिश राशी कोणत्या आहेत, ओके, आदिश आणि प्लस सदिश राशी कोणत्या असतात त्यांचा आपण या ठिकाणी अभ्यास केला. त्या काय त्यांची एकक या ठिकाणी समजून घेतली, ओके, म्हणजे युनिट समजून घेतली. त्याचबरोबर मित्रांनो त्यांचे सूत्र काय आहेत हे सुद्धा या ठिकाणी समजून घेतलं. हे तुम्हाला परीक्षेच्या दृष्टिकोनातून, ओके, परीक्षा जी आहे त्या परीक्षेच्या दृष्टिकोनासाठी खूप IMP आहेत, महत्त्वपूर्ण आहेत. प्रत्येक परीक्षेमध्ये तुम्हाला याच्यावर विचारलं जातं. ओके, तर चला मग मित्रांनो या ठिकाणी आपण थांबूया. ओके, या ठिकाणी आपण थांबूया मित्रांनो आजच्या ह्या लेक्चरमध्ये. ओके, पुन्हा भेटणार आहोत आपण मित्रांनो आपल्या पुढच्या लेक्चरमध्ये पुढच्या टॉपिकचं. ओके, सर्वांनी काळजी घ्या, पुन्हा भेटूया पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you for watching this video friend. See you again and bye.